Star 24 fast न्यूजचे देवळाली प्रतिनिधी भैयासाहेब कटारे यांना छावणी परिषद देवळाली स्वच्छता दूत 2025 ने सन्मानित करण्यात आले. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत देवळाली कॅन्टोन्मेंटने देशातील 62 कॅन्टोन्मेंटपैकी प्रथम क्रमांक पटकावला असून नेहमीच स्वच्छ व सुंदर देवळालीसाठी अधिकारी कर्मचारी प्रयत्नशील असतात. यातच अजून भर पडावी व शहर स्वच्छ सुंदर कसं होईल यासाठी कॅन्टोन्मेंट कार्यालयाकडून स्वच्छता दूतांची निवड करण्यात येते. देवळालीतील उच्च शिक्षित अन्यायाला वाचा फोडणारे Star 24 Fast न्यूजचे देवळाली प्रतिनिधी भैयासाहेब कटारे यांना सलग दुसऱ्यांदा स्वच्छता दूत म्हणून सन्मानित करण्यात आले. 26 जानेवारी 2025 रोजी कॅन्टोन्मेंट हायस्कूल येथे पार पडलेल्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, मेडल देऊन भैयासाहेब कटारे यांचा सन्मान करण्यात आलाय. कोणत्याही नागरिकाचा फोन आला, कुठलीही समस्या असेल, घंटागाडी वेळेवर आली नाही, मंदिर, बौद्ध विहार, धार्मिक स्थळ परिसर, शाळा, मार्केट एरिया, सार्वजनिक शौचालयाची अस्वच्छता काहीही असो, पत्रकार कटारे संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्याशी चर्चा करून ते अगदी व्यवस्थित करून घेतात. छावणी परिषद देवळालीने आपल्याला जी जबाबदारी दिली आहे ती पार पाडण्याचे आपण पूर्ण प्रयत्न करू. देवळालीतल्या नागरिकांना कुठेही अस्वच्छता आढळून आल्यास त्वरित त्या ठिकाणचे फोटो, व्हिडिओ खाली दिलेल्या मोबाईल नंबर तसेच ईमेल IDवर टाकावे असंही यावेळी भैयासाहेब कटारे यांनी सांगितलंय. देवळाली शहर हे पर्यटन थंड हवेचं ठिकाण असून लोक फिरण्यासाठी या ठिकाणी येतात, ते नेहमी स्वच्छ व सुंदर ठेवूयात असं आवाहन नागरिकांना पत्रकार भैयासाहेब कटारे यांनी केले. Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.